मनावरून आता कधीही पुसली जाणार नाहीत. ही दृश्य नव्हेत, मृत्यूच्या थैमानाची जणू कहाणी सांगणारे साक्षीदार आहेत. ही त्याची ही दृश्य आहेत. आपण एक एक करून बघूयात की कशा प्रकारे आभाळ कोसळलं. नाही नाही आभाळ नाही, खरं तर हे विमान कोसळलं आणि त्यामुळे या कुटुंबियांवरती आभाळ कोसळलं. आपण ही सगळी दृश्य बघूयात एक एक करून, कोणकोणती दृश्य आहेत की ज्याच्यामुळे आता आपल्या सगळ्यांच्या आणि त्या सगळ्या मृत्युमुखी पडलेल्या नातेवाईकांच्या मनावरती कोरली जाणार आहेत. ही दृश्य एका वेगळ्या अँगलने घेतलेली आहेत, ज्याच्यामध्ये ते विमान प्रत्यक्ष वस्तीवर पडल्यानंतर जो आगीचा लोट तयार झाला त्याची दृश्य. सगळ्यात पहिला आलेला व्हिडिओ हा विमानाचा मागचा भाग, टेलचा भाग आहे जो तिकडच्या एका इमारतीवरती अडकून राहिला होता, त्याचीही दृश्य आपण पाहतोय. विमानाचा हा काही भाग तिकडच्याच एका इमारतीवरती पडलाय. हा एक वसती असलेला भाग आहे, तिथे काही ठिकाणी एका ठिकाणी मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय सुद्धा आहे. ही दृश्य आहेत ज्यामध्ये या सगळ्या मृत्युमुखी पडलेल्याचे मृतदेह घेऊन जातानाची दृश्य आहेत. ती दृश्य थोडीशी डिस्टर्बिंग, तुम्हाला वेदना देणारी असल्यामुळे आपण ब्लर केलेली आहेत. आणि या इमारती आपण बघतोय की ज्या काळवंडलेल्या आहेत, कारण तिकडे आपण कल्पना करू शकतो काही लाख लिटर पेट्रोल इंधन ज्या टाक्यांमध्ये भरलं होतं त्या विमानाचा स्फोट झाल्यानंतर, कारण हे विमान जात होतं कुठून, अहमदाबाद ते लंडन, आणि त्यामुळे एवढ्या प्रचंड हजारो लिटर पेट्रोलचा भडका उडाल्यानंतर जे होईल तेच आपल्याला तिथे बघायला मिळतंय. ही आणखी काही दृश्य आपण बघतोय की हा स्फोट किती मोठा असू शकतो, अतिशय मजबूत असलेल्या गोष्टींचा सुद्धा कशा चिरफळ्या उडालेल्या आहेत. अहमदाबादमधील एअर इंडियाचं विमान या मेघानी नगरमधील सिव्हिल रुग्णालयाच्या टीबी विभागावर कोसळलं. विमान कोसळलं त्या भागात वीस ते पंचवीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. विमानाचा काही भाग बीजे वैद्यकीय महाविद्यालयाच्या हॉस्टेलवरही कोसळला. विमान कोसळलं त्यावेळी हॉस्पिटल या हॉस्टेलमध्ये राहणारे निवासी डॉक्टर जेवण करत होते. हॉस्टेलच्या मेसवर विमान कोसळलं. या अपघातात हॉस्टेलच्या परिसरातील कार, गाड्या जळून खाक झाल्या. या हॉस्टेलमधील पंचवीस पेक्षा जास्त विद्यार्थी जखमी झाल्याची सुद्धा माहिती आहे आणि कोणतीही आणखी दुर्दैवी घटना घडू नये अशीच आपल्या सगळ्यांची प्रार्थना आहे. दरम्यान या विमानात भारतीयांसोबतच ब्रिटिश, पोर्तुगीज आणि कॅनडाचा नागरिक देखील होते. पाहूया त्याबद्दलची सविस्तर माहिती. आपण बघतोय एकूण एकशे एकोणसत्तर प्रवासी भारतीय होते. ब्रिटिश त्रेपन्न, कॅनेडियन एक, पोर्तुगीज सात असे एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी. साधारणपणे ड्रीम लायनरची कपॅसिटी म्हणजे क्षमता, प्रवासी वाहनाची क्षमता दोनशे पन्नास ते पंचावन्न पर्यंत असू शकते. क्रू मेंबर्स यातले होते बारा जण.
कल्पना करा की हा अपघात तुम्ही पाहिला असेल तर काय तुमच्या मनावरती त्याच्या प्रतिमा नोंदवल्या जातील. जर का असे साक्षीदार जेव्हा समोर आले तेव्हा त्यांनी काय सांगितलं पाहूया.
यहीं मेरे ऑफिस में बैठी थी, जैसा धड़ाका हुआ मैं वहाँ ऑफिस से वहाँ गई, बहुत बड़ा plane crash हुआ था, तो बहुत धुआं और आग लगी थी। जो डॉक्टर्स के फ्लैट थे उनको बहुत डैमेज हुए हैं और उसमें से कितने डॉक्टरों को हमने निकाला है, लोकल कार्यकर्ता और सब मिलके। बाद में जो प्लेन में से निकाले हैं वो लोग भी बहुत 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 अभी कोई अंदाज़ा नहीं लग रहा है।
बड़ी दुखद दुर्घटना, कितने लोगों की मौत, कुछ अंदाजा? ये ऐसी खबरें चल रही है रूपानी साहब थे, ऐसा कुछ आपको पता है?
नहीं, अभी ऐसा कुछ पता नहीं है।
वस्तुतः अशा दुर्घटनेमधले सगळेच आपले आहेत, कोणी गुजराती असतील कोणी ब्रिटिश असतील, पण अपघात आपल्या जमिनीवर घडलेला आहे, भारतात घडलेला आहे. पण तरी सुद्धा शेवटी महाराष्ट्रातलं कोणी नाव म्हटलं की आपल्या मनातली एक वेगळी तार छेडली जाते, कारण कोणीतरी आपल्या घरातून तिकडे गेलेलं आहे. विमानातील दगावलेल्या क्रू मेंबर्सपैकी तीन जण महाराष्ट्रातले होते. यातील एक अपर्णा महाडिक होत्या. महाडिक या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नातेवाईक होत्या. त्या विमानातील सिनियर क्रू मेंबर्सपैकी एक होत्या. दुसरं नाव दीपक पाठक, आपल्या मुंबईजवळच्या बदलापूरचा राहणारा दीपक. टेकऑफच्या आधी त्यानं त्याच्या फेसबुकवर पोस्ट देखील केली होती, मी आता लंडनला जातोय असं त्यानं लिहिलं होतं. त्याला किंवा त्या क्रू मेंबर्सना किंवा त्या प्रवाशांना काय कल्पना की ते प्रवासाला तर चाललेले आहेत, मोठ्या प्रवासाला तर चाललेले आहेत, पण हा प्रवास जरा फारच मोठा प्रवास होता, हा परत न परतीचा प्रवास होता. अहमदाबादच्या या अपघातग्रस्त एअर इंडिया विमानात गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी, माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी होते. विजय रुपाणी हे लंडन दौऱ्यावर चालले होते. विमानाच्या बिझनेस क्लासमधून ते प्रवास करत होते. रुपाणी यांचा बोर्डिंग पासची कॉपीही माध्यमांच्या हाती लागली. एअर इंडिया प्रवाशांच्या यादीत रुपाणी हे बाराव्या नंबरवर होते अशी माहिती मिळते. बिझनेस क्लासमधील टू डी या सीटवरून ते प्रवास करत होते.